राज्य आणि केंद्र सरकार असंघटित कामगारांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून त्यांच्या सबलीकरणाचा प्रयत्न करत आहे. मात्र विरोधी कामगार संघटना या योजना कामगारांपर्यंत घेऊन जात नाहीत किंवा त्यांचा लाभ कामगारांना मिळू देत नाहीत. भारतीय जनता मजूर सेल सरकारी योजना कामगारांपर्यंत घेण्यासाठी आणि अधिकाधिक असंघटित कामगारांना ई श्रमिक कार्डमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती भारतीय जनता मजूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष ArnabChatterjee यांनी दिली.
ज्या सगळ्या ह्या ठेले आहेत, कामगार ठेले जे बैठ आहेत, कट्टा ज्याला म्हणतो आपण, कामगारांचे कट्टे जे आहेत, आम्हाला त्यांच्यावर आधी काम करायचं आहे. पावसाळा डोक्यावर आहे, तिथल्या महिलांसाठी, त्यांच्या थांब्यासाठी, त्यांच्या जर त्यांना मजुरी त्या दिवसाची नाही मिळाली तर त्यांना निदान तिथल्या तिथं त्यांची सोय तरी व्हावी, काहीतरी झुणका भाकरीची का होईना ती सोय त्या कामगारांची झाली पाहिजे या सगळ्यासाठी. आणि एखादी जर बाई लहान बाळाची आई असेल तर तिच्या सावलीची व्यवस्था व्हायला हवी आहे, याच्यावर आधी आम्ही काम करणार आहोत.